नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगार शहरातील घासगल्ली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त जय उर्फ भाऊ भिंगारदिवे व विषय बत्तीस ग्रुप मित्रमंडळ यांच्या वतीने स्नेहभोजन भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्रदीप जाधव, सादिक सय्यद, बंटी कटारनवरे, रोहित भिंगारदिवे, रोहन भिंगारदिवे, पवन भिंगारदिवे, रवी भिंगारदिवे, अक्षय गायकवाड महाराज, नितेश शिंदे, विकी गायकवाड, गणेश पंडित, हर्षद वाघमारे, सागर असलम, रोहित शेडगे, राकेश पंडित, विलास जपकर, अमोल गायकवाड, प्रथमेश भिंगारदिवे, सोन्या घोडगे, ऋषिकेश गायकवाड, लखन आढाव, प्रणव पंचमुख, सौरभ पंचमुख, विजू देवकुळे,आशुतोष काळे, सोनू परदेसी,नितेश कटारनवरे, समस्त भीमसैनिक यावेळी उपस्थित होते. तसेच विविध सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक व पदाधिकारी ही यावेळी उपस्थित होते. भाऊ भिंगारदिवे यांच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा शाल, सन्मानचिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाऊ भिंगारदिवे बोलत होते की चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हा भारतीय इतिहासातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व डॉक्टर बी आर आंबेडकर यांचा जन्मदिवस उत्साहात साजरा करीतात. आंबेडकरांनी दलित आणि इतर मागासलेल्या समुदायांच्या हक्कासाठी आवाज उठवला. त्यांनी अस्पृश्यता आणि सामाजिक भेदभावाला विरोध केला. त्यांनी बौद्ध धर्माला स्वीकारले आणि त्यांचे पुनरुज्जीवन केले. त्यांनी महिलांच्या हक्कासाठी आणि कामगारांच्या हक्कासाठीही काम केले. या कार्यक्रमात भीमनगर व भिंगार परिसरातील तसेच अहिल्यानगरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त जय भिंगारदिवे यांच्या मित्रमंडळाने जो भोजनदानाचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे, तर त्याचा उद्देश एकच आहे की सगळे जाती धर्माचे लोक एकत्रित व्हावं आणि सगळ्यांनी गुणी गोविंदांनी इथं राहावं. आज या जेवणामध्ये मी स्वतः पाहिलं की प्रत्येक जाती धर्माचा माणूस इथं हजर आहे. आज भारत देशामध्ये जे राजकीय लोक जे या आता जो आपला पुलवामा जे झालं त्याच्यामध्ये त्यांनी हिंदू धर्म आणि मुस्लिम धर्म हे विभागायचा प्रयत्न केला आहे. पण आज भिंगार शहरामध्ये घासगल्ली येथे भाऊ भिंगारदिवेच्या मंडळामध्ये असं निदर्शनास आलं की सगळ्या जाती धर्माचे हिंदू मुस्लिम खास करून लोक इथं आवर्जून जेवणासाठी आले आणि भाऊला शुभेच्छा दिल्या आंबेडकर जयंतीच्या, आणि त्याला पण तुझं चांगलं कार्य असंच वर्षानुवर्ष चालू राहू दे. आणि हे पाचवं वर्ष आहे त्याचं सलग, तर असंच माझ्या पण कुटुंबाच्या वतीने, सादिक भाईच्या वतीने आणि सगळ्या घासगल्ली भीम तरुण मंडळाच्या वतीने मी सगळ्यांना असं आवाहन करून इथून पुढं पण अशीच गर्दी राहू द्या आणि भाऊवर असंच प्रेम तुम्ही दाखवत जा. जय भीम, जय भारत.